जलसंधारणाची जास्तीत जास्त कामे करून पाणी टंचाई हा शब्द कोरेगाव मतदारसंघातून कायमस्वरूपी हद्दपार करणार, आमदार महेश शिंदे. कोरेगाव येथे टंचाई आढावा बैठक. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव तालुक्यातील गावांमध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये प्रभावी उपाययोजना करण्यात आल्याने पाणी टंचाईची झळ कमी बसू लागली आहे. येणाऱ्या काळात जलसंधारणाची जास्तीत जास्त कामे करून पाणी टंचाई हा शब्द कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि ग्रामस्थ, शेतकऱ्यांनी एकत्रित यावे. एकोप्याने आपण पाणी टंचाईवर मात करूया, असा विश्वास आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला. शहरातील गजरा मंगल कार्यालयात मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली टंचाई आढावा बैठक झाली. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष किशोर बाचल, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, विद्यमान तालुकाध्यक्ष निलेश यादव, शिवसेना तालुका प्रमुख संजय काटकर, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ Raja Barge, People's Republican Party of इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश बाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष श्रीमंत दादा झांजुर्णे, कोरेगाव तालुका संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे अध्यक्ष विजयराव घोरपडे, बिचुकलेचे सरपंच प्रशांत पवार, प्रांताधिकारी अभिजित नाईक, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पंचायत समितीच्या प्रशासक तथा गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण यांच्यासह प्रशासकीय खाते प्रमुख उपस्थित होते. आमदार महेश शिंदे यांनी यावेळेस टंचाई आढावा बैठक उशिरा घेण्यामागील भूमिका विशद केली. पाच वर्षापूर्वी कोरेगाव तालुक्यात पाणी टंचाई भासत होती. बारले भागात डोंगराच्या पायथ्याला असलेल्या गावांमध्ये पाणी टंचाई भीषण होती. मात्र आपण पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जलसंधारणाच्या कामाला सर्वोच्च प्राधान्य दिले. गावोगावी पाणी योजना मार्गी लावल्या. त्याचबरोबर कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून कोरेगाव तालुक्याला हक्काचे दोन टी एम सी पाणी मिळवून दिले. पावसाळ्यामध्ये आपण भाडलेसह अन्य तलाव भरून घेतले. त्यामुळे सद्यस्थितीत पाणी टंचाईची झळ बसत नाही. फार थोड्या प्रमाणात यावर्षी टंचाईचे सावट आहे, मात्र एकोप्याने आपण त्यावर मात करूया, असे त्यांनी स्पष्ट केले. जलजीवन योजना, राष्ट्रीय पेयजल योजना यासह विविध योजनांच्या माध्यमातून गावोगावी आणि वाडी वस्तीवर पाणी योजना राबवल्या जातील. जिथे जिथे टंचाई भासत आहे तेथे तेथे जलसंपदा विभाग, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, लघु पाटबंधारे विभाग एकत्र येऊन मार्ग काढतील. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्राम पंचायत अधिकारी यांनी त्याबाबत पुढाकार घेऊन तातडीने प्रस्ताव सादर करावेत, ते तातडीने मंजूर केले जातील, असेही आमदार शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. कोरेगाव तालुक्याच्या ज्या गावच्या पाणी पुरवठा योजना सिंगल फेज विद्युत प्रवाहावर नाहीत, त्यांनी तातडीने महावितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता यांच्याशी संपर्क साधून कागदोपत्री पूर्तता करून घ्यावी. पाणी पुरवठा योजनांना अहोरात्र वीज उपलब्ध व्हावी यासाठी आपला प्रयत्न आहे. तसे झाल्यास कोठेही पाणी टंचाई भासणार नाही, असा विश्वास देखील आमदार शिंदे यांनी व्यक्त केला. मतदारसंघातील प्रत्येक गावाचा पाणी टंचाईचा आढावा सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून घेण्यात आला. जेथे अडचण आहे त्याबाबत खाते प्रमुखांकडून माहिती घेण्यात आली आणि उपाययोजना करण्याबाबत आमदार शिंदे यांनी स्पष्ट शब्दात निर्देश दिले. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी पाणी टंचाई काळात तातडीने उपाययोजना करण्यासाठी प्रशासन कार्यतत्पर असल्याचे सांगितले. ज्या गावांना टँकरची आवश्यकता आहे त्यांनी तातडीने प्रस्ताव सादर करावेत, त्यांना लवकरात लवकर मान्यता दिली जाईल असा शब्द त्यांनी दिला. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी प्रशासनाच्या वतीने पाणी टंचाईवर मात करण्यासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. शिरंबे येथील ग्राम महसूल अधिकारी राहुल होनराव यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. ग्रामीण पुरव पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता मिटकर यांनी कोरेगाव तालुक्यातील टंचाई आराखड्याचे वाचन करताना पाणी टंचाईबाबत सविस्तर माहिती दिली.